आपल्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला असून आपणास अटक करण्यात येणार आहे अशी भीती दाखवून विजयनगरमधील एकाची सत्तावीस लाखाची फसवणूक केलेले उघड झाले. या प्रकरणी लक्ष्मण विठ्ठल कुलकर्णी वय ब्याऐंशी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी हे त्यांच्या विजयनगर येथील घरी असताना त्यांच्या मोबाईलवर आपला मोबाईल क्रमांक दोन तासात बंद होईल, अधिक माहितीसाठी नऊ क्रमांक दाबा असा मेसेज मिळाला. फिर्यादीने नऊ क्रमांक दाबला असता समोरच्या व्यक्तीने पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी खारघर येथील बँकेत फिर्यादी यांनी खाते सुरू करून अंदाजे सहा कोटीची उलाढाल केली आणि बेकायदेशीररित्या नरेश गोयल यांना मदत केली आहे. त्यामुळे आपल्याविरुद्ध F I R number M S वीस पंचवीस दहा पंचेचाळीस असे रजिस्टर झाली आहे. हा गुन्हा फौजदारी स्वरूपाचा आहे. आपणास तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा असून तुमच्याविरुद्ध वॉरंट आहे असे सांगून फिर्यादी यास अटक करण्याची भीती घालून फिर्यादी यांच्याकडून एकूण सत्तावीस लाख रुपये त्यांनी त्यांच्या खात्यावर भरून घेऊन त्याचे तपशिलावरून बेकायदेशीर व्यवहार झाले नसल्यास चोवीस तासात आपली रक्कम परत करतो असे सांगून सदरची रक्कम परत न करता फिर्यादी यांची सत्तावीस लाखांची फसवणूक केली आहे असे फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. आपण सीबीआयचे अधिकारी आहेत असे बसवून भासवून अटक करण्याची भीती घालून दहा लाखांची फसवणूक केल्याचंही उघड झालं आहे. या प्रकरणी रघुनाथ मंगेश पंडित वय वर्ष साठ राहणार गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार शिवप्रसाद वय व पत्ता माहीत नाही आणि सिमी मॅडम पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी घरी असताना त्यांच्या मोबाईल फोनवर संपर्क करून फिर्यादी सीबीआयच्या सिमी मॅडम यांच्याशी बोला असे सांगितले. फिर्यादी यांनी त्यांना फोन लावला असता त्यांनी फिर्यादी सांगितले की तुमचा आधार कार्ड दिल्ली येथे ह्युमन ट्रॅफिकिंग केसमध्ये असलेल्या आरोपी सदाकत खान याच्याकडे मिळून आलेला आहे. त्याच्याविरुद्ध नॅशनल सिक्रेट ॲक्ट एकोणीसशे तेवीस प्रमाणे चौकशी सुरू असून त्याबाबत अधिक माहिती देण्याचे टाळाटाळ करून फिर्यादी यांना त्यांच्या आधार कार्डचा वापर करून कॅनरा बँक मुंबई या ठिकाणी बँक खाते सुरू केले. सदर खात्यावर एकूण तीन कोटी रुपयांची उलाढाल झालेली असून त्या बदल्यात फिर्यादी यांना तीस लाख रुपये कमिशन भेटलेले आहे असे फिर्यादी यांना सांगून त्यांना अटक टाळायची असल्यास संशयित आरोपी यांनी पाठवलेल्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यास सांगितले. त्या पैशांचा तपशील पाहून त्यामध्ये बेकायदेशीर काही नाही असे समजून आल्यास फिर्यादीस त्यांचे पैसे तीन दिवसात परत देतो असे सांगून फिर्यादीकडून बँक खात्यावर दहा लाख रुपये आर टी जी एसद्वारे घेऊन फिर्यादी यांची फसवणूक केलेली आहे. ही घटना चार ऑक्टोबर रोजी सकाळी साडे दहा वाजता घडली आहे असे फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी दोघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.